तुमच्या घरात माशा, मुंग्या किंवा मच्छर म्हणजे डास खूप मोठ्या प्रमाणावर होत असतील तर हा एक घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा. अगदी 10-15 मिनिटात तुमच्या घरातून माशा गायब होतात, निघून जातात, मच्छरांचा त्रास कमी होतो आणि मुंग्यासुद्धा मरतात. तुम्हाला कोणतेही केमिकल्स किंवा इतर औषधं बाजारातून आणण्याची अजिबात गरज नाही. याचे कोणतेही साईड इफेक्ट तुमच्या घरातील लहान मुलांवर अजिबात होणार नाहीत. तर हा घरगुती उपाय नक्की कसा करायचा चला तर जाणून घेऊया. त्यासाठी सर्वात प्रथम आपण घेणार आहोत एक लिंबू. हे लिंबू व्यवस्थित आपण किसणार आहोत. याची जी बाहेरची साल आहे, फक्त ही साल आपण किसायची आहे, फक्त बाहेरची साल किसायची आहे सगळ्या बाजूंनी. आता व्हिडिओ थोडा मी फास्ट फास्ट तुम्हाला दाखवणार आहे. तर ही साल आपण किसून घेतली. आता याच्यासोबत आपण याच्यामध्ये एक चमचाभर मीठसुद्धा टाकायचं आहे, चमचाभर मीठ. आणि तिसरी जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे लवंगचे एक 4-5 लवंगा, 5-6 लवंगा घ्यायच्या आहेत आणि या तिन्हीला आपण व्यवस्थित कुटून घेऊया. मित्रांनो लक्षात ठेवा, मच्छरांमुळे आपल्याला चिकनगुनिया, मलेरिया किंवा डेंग्यू अशा प्रकारचे आजार होतात. झिकासारखा जो आजार आहे, पिवळा ताप आहे. घरमाशीबद्दल तर काही सांगायलाच नको. घरमाशी जी असते त्या घरमाशीमध्ये अनेक प्रकारचे जवळजवळ 60 लाख जीवाणू असतात. त्याच्यामुळे आपल्याला टायफॉईड, आमांश, पटकी, क्षय म्हणजे TB, काळपुळी, परमा, खुपरी असे अनेक रोग होतात. तर हे कुठून झालेलं आहे आणि याला आता एकतर आपण थेट ज्या ठिकाणी मच्छर होतात किंवा ज्या ठिकाणी माशा बसतात तिथं तुम्ही याला थेट असं ठेवू शकता. यातून जो एक सुगंध बाहेर पडतो या सुगंधामुळं माशा मच्छर निघून जातात. याहीपेक्षा एक खूप चांगला जो पर्याय आहे तो आता पुढे आपण पाहू. काय करायचं आहे, एक अर्धा ते एक ग्लास पाणी तापायला ठेवायचं आहे आपण आणि त्याच्यामध्ये हे कुटलेलं जे मिश्रण आहे हे मिश्रण आपण टाकायचं आहे. टाकलं, आता ह्याला चांगलं व्यवस्थित उकळू द्या. जोपर्यंत पाणी निम्मं होत नाही तोपर्यंत याला तुम्ही उकळू शकता. तर याला चांगलं उकळून घेतल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, ह्याला गाळून घेऊ, याला व्यवस्थित गाळून घेऊ. तर हे जे मिश्रण आपल्याकडे आहे हे मिश्रण तुम्ही एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून ते ज्या ठिकाणी मुंग्या आहेत त्या मुंग्यांच्या ठिकाणी हे मिश्रण तुम्ही स्प्रे करू शकता, शिंपडू शकता. याने मुंग्या मरतात, निघून जातात. ज्या ठिकाणी खूप माशा बसतात त्या ठिकाणी जर करायचं असेल तर एक अर्धा बादली आपण पाणी घ्यावं आणि त्या बादलीमध्ये आपण हे जे मिश्रण आहे आपलं तर हे मिश्रण त्यामध्ये टाकावं आणि त्या पाण्याने फरशी पुसून घ्यावी, फरशी पुसून घ्यावी. याने सुद्धा अगदी माशा, मच्छर किंवा चिलटे जी असतात ती अजिबात घरामध्ये होत नाहीत, मुंग्या होत नाहीत. तुम्ही आठवड्यातून एक वेळ जर हा घरगुती उपाय करून पाहिला तर माशा, मुंग्या, मच्छर, डास हे निघून जातात, तुमचं घर त्यापासून सुरक्षित बनतं. तर अत्यंत चांगला असा हा घरगुती उपाय अनेक वर्षांपासून लोक करत आहेत, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आणि आजचा घरगुती उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय लिहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Best Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे घरगुती उपाय तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद, thank you.